एक धक्कादायक बातमी समोर येते. कुर्ला येथील महिलेची ट्रॅव्हल एजंटकडून फसवणूक केली गेली. एजंटनं महिलेला दुबईऐवजी पाकिस्तानला पाठवलं होतं. सोशल मीडियावर 23 वर्षीय व्हिडिओ व्हायरल झाला. महिला भारतात परतल्यानं परिवार आनंदित आहे. 23 वर्षानंतर ही महिला घरी परतली आहे.
मैं अपने बच्चों की खुशी के लिए मैं दुबई जाना चाहती थी और वो लोग ने मेरे को पाकिस्तान लेके जाके उतारे गया और उधर की जिंदगी और सब वो खुशी थी, मगर मेरा कोई खून का रिश्ता नहीं था। बड़े मुश्किल से मैं 23 साल गुजार रही हूँ।
तर हमीदा बानो असं या महिलेचं नाव. 23 वर्ष पाकिस्तानामध्ये राहिल्या, त्यानंतर त्यांची पुन्हा घर वापसी झाली आहे. घरी आल्यात त्या कुर्ला या ठिकाणी. त्यांच्या घरी आल्यानंतर त्यांच्या घरच्यांना सुद्धा आनंद झाला. तर ट्रॅव्हल एजंटकडून ही फसवणूक झाली होती.